नमस्कार, स्वागत आहे आपलं द्वारकेश किचनमध्ये. तर व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी एक महत्त्वाची सूचना, जर या चॅनलवरच्या रेसिपी आपल्याला आवडत असतील तर आपल्या द्वारकेश किचनला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आज आपण अतिशय गुणकारी, हेल्दी, अगदी सुपरफूड असणारा एक लाडूचा प्रकार बनवणार आहोत. या लाडूसाठी कुठलेही ड्रायफ्रूट्स, उदाहरणार्थ काजू, बदाम असं कुठलंही ड्रायफ्रूट्स वापरणार नाही आहोत. अगदी कमी तुपात तयार होणारा ड्रायफ्रूट्सच्या लाडूपेक्षाही अगदी जास्त पौष्टिक आणि स्वादिष्ट असा हा लाडू आहे. अगदी कुरकुरीत होतात हे लाडू, कमी तुपामध्ये बनतात. घरात नेहमी उपलब्ध असणाऱ्या चार साहित्यापासूनच हे लाडू बनवणार आहोत. आता अशा प्रकारचे लाडू ना तुम्ही परगावी तुमची मुलं जर हॉस्टेलमध्ये राहत असतील तर त्यांना बनवून द्या, किंवा लहान मुलं जर घरामध्ये असतील तर त्यांच्या टिफिनमध्ये सुद्धा हा लाडू द्यायला काही हरकत नाही. किंवा आधीमध्ये आपण दोन अडीच तास टी व्ही वगैरे कॅम्प्युटरवर काम केलं तर थोडंसं दमल्यासारखं होतं, त्यावेळेस असे बाजारातून आणलेले महागडे स्नॅक्स खाण्यापेक्षा असा औषधी लाडू एक खाल्ला तर फायदाच होणार आहे. चालू करूयात मग आता डिटेल रेसिपीला. तर सुरुवातीला आपण कढई चांगली कडक झाल्यानंतर मीडियम फ्लेमवर एक वाटीनी गच्च भरून वाटीभर शेंगा घेऊयात. एक वाटी तुम्ही मेजरमेंटसाठी करा, त्याच वाटीनी सगळं साहित्य आपण मोजून घेणार आहोत. तर सुरुवातीला काय करूयात, चार ते पाच मिनटं शेंगाला चांगलं मंद गॅसवर किंवा मीडियम गॅसवर खरपूस भाजून घेऊयात. चार ते पाच मिनटामध्ये ना शेंगा अगदी तडकून मस्तपैकी अगदी मीडियम गॅसवर खरपूस भाजलेले आहेत पहा. आता शेंगामुळं काय होतं तर शेंगामुळं आपल्या शरीराला स्निग्धता मिळते पहा. आणि शेंगाचं जर रोज तुम्ही सेवन केलं ना तर अगदी गॅस ॲसिडिटीपासून सुटका होते. शेंगामध्ये कॅल्शियम आणि विटामिन जास्त असतं. दररोज जर तुम्ही शेंगाचं सेवन केलं ना तर रक्ताची कमतरतासुद्धा भरून निघते. असे बरेच गुणधर्म आहेत शेंगाचे, त्यामुळे ह्या शेंगा अगदी एनी टाईम तुम्ही कधीही खाऊ शकता, आहारात घेऊ शकता. तर आता ह्या भाजलेल्या शेंगा प्लेटमध्ये काढून घेऊयात आणि चांगलं थंड करून घेऊयात. आता कढई परत कडक करून घ्यायची, त्याच्यामध्ये आपल्याला पोहे घ्यायचेत. तर मेजरमेंटच्या वाटीनी दोन वाटी आपल्याला पोहे घ्यायचेत भाजण्यासाठी. आता हे मोजून घेतलेले दोन वाटी पोहे आपल्याला मीडियम गॅस करून काय करायचं आहे, चांगलं गोल्डन कलर येईस्तोपर्यंत भाजून घ्यायचं आहे पोह्याला. आता हे भाजायला घेतलेले पोहे ना गोल्डन कलरचे होस्तोपर्यंत त्याला थोडंसं सोनेरी कलर येईस्तोपर्यंत सारखं खालीवर करत राहायचं आहे. पोह्याला थोडासा हलकासा सोनेरी कलर यायला लागला पहा. आता पोह्यामध्ये कॅलरी कमी असल्यामुळे पचायला हलके असतात. पोह्यामध्ये काय होतं, फायबर आणि लोह असल्यामुळं शरीरातील साखरेचं प्रमाण नियंत्रणात राहतं. त्यामुळे काय होतं, डायबिटीस लोकांना पोहे खूप फायदेशीर ठरतात. आणि ज्यावेळेस तुम्ही पोहे आणि शेंगा एकत्र खाता, प्रोटीन भरपूर मिळून जातं शरीराला. आता हे भाजलेले पोहे आहेत ना चांगले थंड करून घ्यायचेत आपल्याला. पोहे भाजल्यानंतर त्याच मेजरमेंटच्या वाटीनी एक वाटी गच्च भरून सुक्या खोबऱ्याचा किस घ्यायचा आहे पहा, त्याला भाजायचं आहे आता व्यवस्थित लो गॅसवर. आता खोबऱ्याचा खीस हा आपल्याला मंद गॅसवर भाजून घ्यायचा आहे. तर खोबऱ्याचा खीस हा ना पटकन लागू शकतो, करपू शकतो, त्यासाठी सतत खालीवर करायचं आणि मंद गॅसवरच खोबऱ्याचा खीस आपल्याला भाजून घ्यायचा आहे.
आता ज्या लोकांची त्वचा खूप कोरडी आहे म्हणजेच ड्राय आहे अशा लोकांनी जर नियमित थोडं थोडं सुकं खोबरं जर आहारात घेतलं तर काय होतं, त्वचा थोडीशी ग्लो व्हायला लागते, त्वचेवर चमक येते. कुठलीही तुम्ही गोड पदार्थ केला ना तर बाकीचे जे सुकामेवा आपण वापरतो, काजू, बदाम, पिस्ता वगैरे, तर त्याच्याबरोबर सुद्धा खोबऱ्याचा, सुक्या खोबऱ्याचा वापर केला जातो पहा. आणि थोडंसं खिसून किंवा खोबऱ्याचे काप करून गोड रेसिपीमध्ये याचा वापर केला जातो. उष्णता, पित्त, रक्तविकारासाठी, बुद्धी एकाग्रता वाढवण्यासाठी सुकं खोबरं खूप महत्त्वाचं आहे. हे खोबरंसुद्धा आपण वेगळं ठेवणार आहोत प्लेटमध्ये. भाजलेले पोहे कुरकुरीत आणि थंड झालेत पहा. आता त्यानंतर भाजून घेतलेले शेंगाही चांगले थंड झालेत. भाजून घेतलेला खोबऱ्याचा खीस पण थंड झालाय. तर ह्या लाडूमध्ये ना पोह्याचा समावेश आपण कशासाठी केला आहे, डिंक घातल्यानंतर ज्याप्रमाणे कुरकुरीत होतात ना लाडू, अगदी पोहे घातल्यानंतर सुद्धा त्याच प्रकारचा कुरकुरीत पण आपल्या लाडवाला येणार आहे. फक्त ग्राइंड करताना अगदी पिठासारखं ग्राइंड करायचं नाही, बारीक रव्यासारखं ह्याचं टेक्स्चर पाहिजे. तर सुरुवातीला आपण पोहे चांगले ग्राइंड करून घेऊयात. तर पोहे आपण मिक्सरमधून चांगले बारीक करून घेतलेले आहेत पहा. तर टेक्स्चर आपल्याला पाहायला मिळेल इथं. इथं व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवते बघा हातावर घेऊन, असं अगदी रवाळ बारीक रवाळ असं टेक्स्चर आलं पाहिजे. या पद्धतीनं आपण पोह्याला बारीक करून घेतलेलं आहे. आता हे भाजून बारीक करून घेतलेले पोहे आहेत ना, ह्या पोह्याची पूड एका स्टीलच्या पाटीमध्ये काढूयात. आता पोहे बारीक करून घेतल्यानंतर आपण जे भाजून ठेवलेल्या शेंगा होत्या ना, तर ते शेंगा चांगल्या थंड झालेत. आता शेंगावरची साल बिलकुल काढायची नाही, कारण शेंगाच्या सालीमध्ये आपल्या शरीराला फायदे फायदेशीर असे भरपूर गुणधर्म असतात. तर हे शेंगा आपल्याला अगदी बारीक ग्राइंड करून घ्यायचेत पहा. तर मिक्सरला लावून घेऊयात शेंगा. तर अशा पद्धतीने ना बारीक करून घेतलेत आपण शेंगा, तुम्ही पाहत असाल पहा व्हिडिओमध्ये. शेंगा अशा पद्धतीने बारीक केल्या ना, त्यातमधलं जे तेल असतं ते तेल चांगलं रिलीज होतं पहा. हे पहा, अशा पद्धतीने जेवढं बारीक करता येईल तेवढं बारीक करून घेऊयात शेंगा. शेंगातलं तेल रिलीज झाल्यानंतर थोडंसं लाडूला बाइंडिंग यायला मदत होते. आता ज्या पाटीमध्ये आपण पोहे बारीक करून ठेवले होते त्याच्यामध्येच हे शेंग बारीक केलेल्या शेंगाची पावडर घालणार आहोत. तर अशा पद्धतीने पोहे आणि शेंगा आपण बारीक करून घेतलेत. आता आपण मिक्सरमधून बारीक करून घेणार आहोत खोबऱ्याचा खीस. खोबऱ्याचा खीस पण चांगला थंड झाला आहे आणि कुरकुरीत झाला आहे पहा. क खोबरं ग्राइंड करत असतानाच त्याच्यामध्ये एक पदार्थ मिसळायचा आहे, तो म्हणजे डाळे किंवा डाळवे. आता ज्या लोकांना पावसाळ्यामध्ये वारंवार सर्दीचा त्रास होतो ना, अशा लोकांनी डाळ्याचं सेवन अवश्य करावं. परत जे लोक वेट लॉस जर्नीमध्ये आहेत, ज्यांना वजन कमी करायचं आहे, अशा लोकांनी सुद्धा डाळ्याचं सेवन केलं ना त्यांना भरपूर फायदा मिळतो. आता व्हेजिटेरियन लोकांनी डाळं अवश्य खावं, त्यापासून प्रोटीन भरपूर मिळतं पहा. डाळ्यापासून एच बीची कमतरता भरून निघते. आता सुके खोबरं आणि डाळ आपल्याला एकत्र ग्राइंड करून घ्यायचं आहे.
तर अशा पद्धतीनं ना आपण सुके खोबरं आणि डाळ एकत्र बारीक केलेलं आहे पहा. भरपूर ह्याला पूड करायचं, कारण काय होतं सुकं खोबरं बारीक केल्यानंतर, ग्राइंड केल्यानंतर, पिसल्यानंतर त्याच्यातलं जे तेल असतं ना तेल भरपूर प्रमाणात रिलीज होतं. आता हे बारीक केलेलं मिश्रण आहे ना हातात घ्यायचं आणि दाबून बघायचं, त्याचा अगदी घट्ट मुटका झाला ना अगदी परफेक्ट आपलं ग्राइंड झालं हे दोन्ही पदार्थ. अशा या पद्धतीनं तयार झालं पाहिजे मुटका. आता ज्या पाटीमध्ये आपण पोह्याची पूड आणि शेंगाची पूड करून ठेवली होती ना त्याच पाटीमध्ये सुकं खोबरं आणि बारीक केलेलं डाळवं याचं मिक्सर घालायचं आहे. हे सगळं साहित्य आपल्याला एकत्र करायचं आहे एका पाटीमध्ये. काढून घेऊयात सगळं डाळवं आणि सुकं खोबरं. आता हे सगळं जे आपण बारीक करून ग्राइंड करून घेतले ना एका पाटीमध्ये सगळं साठवलं आहे. आता त्याच्यामध्ये आपण एक चमचाभर सुंठ पावडर घालून घेऊयात पहा. हिवाळ्यामध्ये किंवा पावसाळ्यामध्ये ना सुंठ आवश्यक हवी. आता सुंठेनंतर आपलं विलायची आणि जायफळ एकत्र करून साधारण एक चमचाभर घेतले, त्याची पावडर घालून घेऊयात. आता हे सगळं मिक्सर आपल्याला छान एकजीव करायचं आहे. तर चमच्यापेक्षा हाताने जर मिक्स केलं तर लवकर मिक्स होतं. आता हे सगळं साहित्य आपण मस्तपैकी मिक्स करून घेतलेलं आहे पहा. तर इथं आपण ह्याच्यामध्ये मिश्रणामध्ये घालणार आहोत किसलेला गूळ. तर ज्या वाटीने सगळं साहित्य मोजून घेतले त्याच वाटीने एक वाटी गूळ चांगला खिसून घ्यायचा आहे पहा. इथं लाडूचं प्रमाण जर तुम्हाला जास्त गोड पाहिजे असेल तर एक वाटीऐवजी दीड वाटी गूळ तुम्ही खिसून घ्या. आता होतं काय, तेलकट पदार्थ खाणं, मसालेदार पदार्थ खाणं किंवा प्रदूषित हवेत हिंडणं यामुळं बऱ्याच जणांना पिंपल्सचा प्रॉब्लेम असतो बघा. अशा लोकांनी गूळ जर रोजच्या आहारात थोडं थोडं सेवन केलं ना तर त्यामुळं अशा लोकांचा पिंपल्सचा प्रॉब्लेम बऱ्याच प्रमाणात कमी होतो. गुळानं ना काय होतं, थकवा कमी होतो. पाण्याबरोबर जर थोडंसं गुळाचा खडा जर घेतला ना तर थकवा खूप कमी होतो. आपलं प्राचीन संस्कृती किती सुंदर होती पहा. बाहेरून आलेल्या माणसाला लगेच पाणी देत नव्हते, थोडासा गुळ हातावर ठेवायचे आणि नंतर पाणी द्यायचे. त्याच्यामागं किती मोठं सायंटिफिक कारण आहे. आता काय होतं, हल्लीच्या पिढीमध्ये काहीतरी भूक लागली किंवा काहीतरी खावंसं वाटलं तर अशा वेळेस काय करतात, काहीतरी चमचमीत कॉर्न किंवा चिप्स अशा आयते पाकिट मागून घेतात आणि ते स्नॅक्स आपण परतून त्यांना देतो. तर अशामुळं काय होतं, उगीचच नको त्या वयात मुलांना लठ्ठपणा येऊन जातो. पण आपले पूर्वज पहा, अगदी काहीतरी खावंसं वाटलं तर डाळे, फुटाणे, शेंगा, शेंगा गूळ किंवा डाळे गूळ अशा पदार्थाचे सेवन करत होते. म्हणजेच आपले पूर्वज जे पदार्थ खात होते आणि आपण जे पदार्थ खातो त्याच्यामध्ये खूप तफावत आहे. त्यामुळेच आपले पूर्वज ना निरोगी, तंदुरुस्त आणि दीर्घायुष्य असायचे. आता हे मिसळलेला गूळ ना बाकीच्या पदार्थामध्ये चांगल्या प्रकारे मिसळण्यासाठी काय करूया, मिक्सरच्या भांड्यामध्ये लावायचं आणि फार नाही, अगदी एक दोन वेळा थोडंसं फिरवून घ्यायचं. त्यामुळे काय होतं, गूळ चांगल्या प्रकारे मिक्स होऊन निघतो. गूळ हाताने मिक्स करण्यापेक्षा असं एक दोन वेळा मिक्सरवर फिरवून घेतलं ना अगदी मस्त गूळ बाकीच्या पदार्थामध्ये चांगला एकजीव होतं आणि मिश्रणाला थोडंसं बाइंडिंग येतं. आता राहिलेलं थोडं मिश्रण होतं ना ते पण थोडंसं मिक्सरमध्ये एक दोन वेळा फिरवून घेतले. आता गूळ ह्या पदार्थामध्ये चांगला मिक्स झाला आहे पहा. आता ह्या मिश्रणाचं काय करायचं आहे, आपल्याला लाडू बांधायचे. तर लाडूला थोडंसं बाइंडिंग येण्यासाठी आणि लाडूचा पौष्टिकपणा वाढवण्यासाठी इथं साजूक तुपाचा वापर करायचा आहे. अर्धी वाटी साजूक तूप घेऊयात.
आता हे अर्धी वाटी जे आपण साजूक तूप घेतले ना तर ते थोडं थोडं करतच घालायचं, एकदम घालायचं नाही. एकदम घातलं तर काय होतं, आपल्या लाडूचं बाइंडिंग बिघडून बसल. आता हे जे साजूक पारंपरिक तूप आहे ना तर या तुपामध्ये कुठलं पण आजार किंवा व्याधी बरी करण्याची प्रचंड ताकद असते. आता आयुर्वेदानुसार जर तुम्ही तुपाचं योग्य प्रमाणात रोज सेवन केलं ना तर हेच साजूक तूप तुमच्या शरीरामध्ये औषध म्हणून काम करतं. किंवा आयुर्वेदामध्ये जे वैद्य लोक असतात, वैद्य लोकांना कितीतरी व्याधीवरचे जे काढे बनवतात ते काढे साजूक तुपामध्ये मिक्स करून आपल्याला खायला सांगतात. बाळांबायकांना आपण तूप त्यांच्या आहारामध्ये देतो. असे कितीतरी तुपाचे गुणधर्म आहेत. तर अशा पद्धतीने काय करायचं, थोडं थोडं तूप घालून आपल्याला लाडू बनवता येईल इतपत बाइंड झालं पाहिजे हे मिश्रण सगळं. आता बाइंड थोडंसं कमी वाटायला लागले मिश्रणाला, तर बाइंडिंग येण्यासाठी राहिलेलं सगळं तूप आपण ह्यात मिश्रणामध्ये मी मिसळून घेणार आहे. अशा पद्धतीने ना तुपाचा अंदाज घेत तूप घालायचं. आता तूप घातल्यानंतर काय करूयात आपण, मिश्रण ना एक मिनिट हाताने चांगलं चुरून घेऊयात. असं केल्यामुळं काय होतं, ज्यावेळेस आपण लाडू बनवायला घेतो ना तर लाडू पटपट बाइंड होतात, म्हणजे लाडूला पटकन शेप येतो. आता हे मिश्रण चांगलं आपलं चुरून झाले पहा. तर थोडं थोडं मिश्रण हातावर घेऊन काय करूयात आपण, तुम्हाला जर लहान किंवा मध्यम मीडियम ज्या आकाराचे लाडू पाहिजेत त्या आकाराचे तुम्ही लाडू बांधून घेऊ शकतात. एक लाडू इथं बांधून दाखवते मी तुम्हाला. साजूक तूप, शेंगा आणि किसलेल्या खोबऱ्यामुळं कसं होतं, हे मिश्रण सहसा कोरडं पडत नाही. पटपट लाडू बांधून घ्यायचे. हा पहा किती सुंदर लाडू झाले पहा. तुपामुळे चांगलं बाइंडिंग पण आले, अगदी सुंदर लाडू झालेला आहे. आज नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी प्रत्येक गुरुवारी दुपारी दोन वाजता आपल्या द्वारकेश किचनला भेट द्यायला विसरू नका. शेजारच्या बेल आयकॉनवर जरूर क्लिक करा. नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन जरूर पहिल्यांदा अगोदर तुम्हाला मिळेल. भेटूयात अजून एका नवीन रेसिपीबरोबर. तोपर्यंत धन्यवाद.